नमस्कार मित्रांनो, बहिणीनो, भावानो, बघा झाली सुरुवात सकाळ सकाळ. घर झाडून काढायची ती वरसरात आले बघा जवळ. घराची तर साफसफाई केली पाहिजे या. आणि साफसफाई चालू आहे आणि साहेब गेले तर गावात, आता येतो मग येतो. काय करायचं सांगा, एकट्या एकट्यानं किती काम करायचं? हा, झाडून काढायचं आहे, काय कुठनं सुरुवात करावं, काय करावं, काय सुद्धा कळ नाही. इतकं बघा कपड्याचा तर ढीग लागला या. मोठी कपडे धुयाची ती अजून. आणि मग साहेबासनी एकदा गेलं की वाटत नाही कवा ह्या पुरुषासनी बायकांच्या अडचणी ती कळायच्या कुणास ठाऊक. वैताग आलाय बघा. ही पोरगी अजून तसली काय करायला गेलं, मगाशी तर गोळ्या उचलल्या बघा. खायला लागली तोपर्यंत मी बघितल्या. काय हानी झाली असती तर काय सांगा बरं. हे इतकं लक्ष ठेवावं लागतं एवढं बारक्यांना, आणि त्यात ह्यानी अशी दांडी मारायची. येऊन जाऊन आम्ही दोघं आणि ती बारकं तिघं. आम्हाला दोघं दोघं असलं म्हणजे लक्ष, एकानं लक्ष ठेवलं तर एक काम करतंय ना. हा, किती काय एवढा झाडून कसला राडा उठलाय नुसता. हा, अजून स्वयंपाकाचा तर पत्त्याच नाही, स्वयंपाक करायचा या. आले आले अजून विचारणार, म्हणणार स्वयंपाक केला नाही का, मला भुका लागले ते जेवायचं आहे. ही मागची कामं कोणी करायची? जेवायचं तेवढं दिसतं या. हा, ती शर्ट आहे ती त्यांना गवत काय तर आणावं, घास बांधायला घास आहे ती आयता घास सुद्धा आणून टाकायचं नाही. एक काम करू तर दुसऱ्या कामाला गाठ घालायची, पण करू काय लागणार नाही. पण आता राणा तर म्हणजे काल गौरीच्या शेंगा तोडल्या त्या, आता सकाळी येऊन आलं घरी तर काय म्हणणार, घरचंच काम असतं, एवढंच करायचं आहे तेवढंच करायचं आहे, तरी तू कटाळती असं म्हणून जमतंय का? घरी काय एक काम असतं का सांगा बरं? हां, स्वयंपाकापर्यंत, भांड्यापासनं कपड्यापर्यंत इतकी काम करावं लागते ती. त्यात अजून ही साफसफाई जर चालू आहे घरामध्ये, एक वस्तू असते का सांगा बरं? हां, ती काढायची, ती धुयाची, काय सांगून उपयोग नाही, सरता सरत नाही. आणि ही माणसं असा ताप देते ती. किती वेळा मी फोन करून बोलवून घेण्याचा प्रयत्न केला, लवकर या लवकर या, अजून पत्त्या नाही बघा. करायचं काय, बोलल्यावर तर माणसाला कळावं काय तर अडचणीत आहे बाबा, लवकर जावं घरी. दोन चार गप्पा जास्त मारायच्या तिथं, पण घरी यायचं नाही. मिळून मुद्दा ह्या कपड्यासनी निरमा नव्हता, मग म्हणलं जाऊन निरमा तर घेऊन या जावं म्हणून. मलाच काम नव्हतं, मी सकाळ सकाळ पाठवलं निरमा घेऊन अजून येते तर या कपडे भिजायला घातली म्हणजे लवकर निघते ती स्वच्छ. कधी येईल तेव्हा येईल, तोपर्यंत तर म्हणलं घरातलं काढून घ्यावं. एक एक केलं म्हणजे अजून ताय कुठं बघायचं आहे तिला, तिला काय तर खायला करून तिला चारायचं आहे. एवढी काम आहे ती बघा.